मी सागर मुरलीधर गिरे, राहणार निमगाव डाकू, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आज निमगाव डाकूमध्ये जाधव वस्ती ते गिरे वस्ती 5 लाखाचा रस्ता चोरीला गेला आहे. त्याच्यानंतर गावातील 2,95,000चं भूमिगत गटर चोरीला गेलं आहे. गावातील 250 संडास बाथरूम चोरीला गेलेत. या गोष्टीचा पाठपुरावा करून जवळपास आम्हाला आता एक वर्ष होत आलं आहे. गेल्या 15 ऑगस्टपासून आम्ही हा पाठपुरावा करतोय. प्रशासनाला वेळोवेळी अर्ज करतोय. आमच्या वस्तीवरती अशी परिस्थिती आता सध्या प्रशासनाला बऱ्याच वेळेस समोर येऊन सुद्धा बोललो आम्ही की प्रत्यक्षात साहेब तुम्ही आमच्या घरी या, तुमच्या घरी आमच्या घरी तुमची गाडी जरी आमच्या घरी आली तरी लय भारी समजतो. JCBचा आमचा जो रस्ता झाला आहे जाधव वस्ती ते गिरे वस्ती याच्यावरती JCBचं एक बकेट नाही, एक खडीचा गोटाही नाही. अशा अवस्थेत प्रशासनाने बिल काढलं आहे. मला एकच म्हणायचं आहे की प्रशासनाने अशी कुठली आयडिया वापरून हे बिल काढलं असेल. आमच्या आजोबांपासून गिरे वस्ती ते जाधव वस्ती रस्ता व्हावा म्हणून प्रशासनाला विनंती मागणी, परंतु आजपर्यंत आम्हाला जे प्रशासनाने जे काय काळाबाजार केला आहे तो माहीत नव्हता. ज्यावेळेस आम्हाला हा काळाबाजार माहीत झाला त्यावेळेस प्रशासनाला मी 27/10/2023ला प्रशासनाला अर्ज केला. त्यावेळेस तेव्हापासून उडवउडवीचे आम्हाला प्रशासन सतत उत्तर देत आहे, काही ना काहीतरी कारणं सांगतंय. आता आम्हाला वेळ नाही, आम्ही नंतर येऊ, आम्ही कमिटी नेमली. पण कमिटी अशी होती की गावामध्ये येते, ग्रामपंचायत बसते, जेवण करते आणि जाते. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारची आमच्या कामाची दखल घेतलेली नाही. महाराष्ट्र शासनाचा 4 जानेवारी 2017चा नियम आहे की प्रशासनाने चौकशी अर्ज केल्यानंतर एक महिन्याच्या आत चौकशी करून अहवाल देणं बंधनकारक असताना प्रशासन आम्हाला उडवाउडवीची सतत उत्तरं देते. त्याच्यामुळे 8/1/2024ला आम्ही पंचायत समितीसमोर उपोषण केलं होतं. त्या उपोषणामध्ये आम्हाला सही शिक्क्यानिशी त्यांनी कागदपत्र दिले होते. त्या कागदपत्रामध्ये त्यांनी सांगितलं होतं 10 दिवसामध्ये चौकशी करून आम्ही तुम्हाला अहवाल देतो. तर 8/1/2024 पासून आम्ही पण पाठपुरावा बऱ्याच वेळेस आलो, प्रशासनाला विनंती केली, विनंती अर्ज केले की आम्हाला उपोषण किंवा आंदोलन करण्यास भाग पाडू नये, आमचा लवकरात लवकर चौकशी अहवाल देण्यात यावा. परंतु आजपर्यंत प्रशासनाने आम्हाला चौकशी अहवाल दिलेला नाही. शेवटी आर्थिक आणि मानसिक त्रास हा खूपच वाढल्यामुळे स्वतः आम्ही प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. 15 ऑगस्ट दिवशी झेंडा फडकवण्याच्या वेळेस ह्या सर्व त्रासाला कंटाळून मी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. तर मला सरकारला अजून एकदा एक शेवटची माझी विनंती की 14 ऑगस्टपर्यंत आम्हाला सही शिक्क्यानिशी तुमचा अहवाल मिळावा.
सध्या आपल्यासोबत आहेत आपल्या निमगाव डाकूचे सरपंच. नेमका विषय असा आहे की गेल्या वर्षभरापूर्वी जो निमगाव डाकूमध्ये जाधव वस्ती आणि गिरे वस्ती हा रोड जो होता तो मंजूर होऊन तो रस्ता अजूनही झालेला नाही, पण त्याची बिलं वगैरे निघलेली आहेत असं तिथल्या स्थानिक लोकांचं मत आहे. नेमकं या विषयावरती आपलं काय मत आहे?
काय झालं आपल्याकडे म्हणजे गेल्या वर्षी पद आले ऑगस्टमध्ये, तर तिथून पाठीमागचा काय काळ आहे मला काय सांगता येणार नाही.
हं, हं,
काय झालं नेमकं, कुठला चोरीला गेला आहे, कुठला कुठं रोड झाला आहे, मला काय सांगता येणार नाही.
हं, हं. तुमच्या स्थानिक
माझ्याकडं पद देऊन झालेत आता 9 महिने,
बर.
तिथून पाठीमागचं मला काय सांगता येणार नाही.
हं,
ह्या जे 9 महिन्यात काय झाले मी सांगू शकतो.
हं. बर. पण विषय असा आहे की बाकी बऱ्याच तुमच्या ग्रामस्थांचं किंवा युवकांचं असं म्हणणं आहे की गावातल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या कामं न करता पण त्याची बिलं काढलेली आहेत. जसं की संडास बाथरूम असेल किंवा गटारी असेल, अशा बिलं काढलेली पण ती कामं झालेली नाही.
भाऊसाहेबांना बोललो ते म्हणले सगळं रेडी झालेलं आहे, काय कुठलं काही म्हणजे भ्रष्टाचार नाही, काय नाही, कागदपत्र आपण दिलेले आहेत, काय असतील त्यांना.
हं, हं, हं. मग हा रस्ता जो मंजूर झाला गिरे वस्ती आणि जाधव वस्तीचा जो रोड, त्या रोडची बिलं काढली गेलेली आहेत, मग ते काम कुठे आहे?
ते पाठीमागचं मला नाही सांगता यायचं, काय नाही, काय माहीत नाही, पाठीमागचं माहीत नाही.
हं. माहीत नाही तुम्हाला? रोड झालाय का तो?
गिरीवस्ती ते जाधवस्ती रोड नाही झाला.
नाही झाला.
नाही.